नमस्कार मित्रांनो, RSM ऑनलाईनमध्ये आपले स्वागत आहे. उन्हाळा आता चांगलाच जाणवायला लागला आहे. दुपारच्या वेळी तर अंगाची अक्षरशः घरात लाही लाही होत असते. घराचे दारे खिडक्या लावून घेतली तरी घरात पंख्याची हवा ही खूपच गरम लागत असते. अशा वेळी थंडगार हवा देणाऱ्या कूलरची आपल्याला आठवण येते. पण cooler लावूनही घरातील हवा काही थंड होत नाही. मग आपण नवं cooler घेण्याचा विचार करीत असतो. पण जसं दरवर्षी माठ घेतात तसं दरवर्षी नवीन cooler घेण्याची काही गरज नसते. या काही सोप्या ट्रिक वापरून आपण आपल्या घरातील जुन्या कूलरला ACपेक्षाही थंड हवा मिळवू शकतो. जुन्या कूलरमधून थंडगार हवा येण्यासाठी आपल्याला पुढील प्रकारे काही उपाय करता येतील. जुने cooler जसेच्या तसे वापरायला काढू नका. ते वापरायला काढण्यापूर्वी त्याची व्यवस्थित स्वच्छता करा. ते cooler वाळाच्या पडद्यांतलं असेल तर वाळा बदलून घ्या, जेणेकरून अजून स्वच्छ आणि मोकळी हवा त्याला घेता येईल. कूलरमधून किती थंडी हवा येते हे त्याच्या कूलिंग पॅडवर अवलंबून असते. त्यामुळे त्याचे कूलिंग पॅड बदलून तिथे वेब पॅड टाका, त्यामुळे तुम्हाला हवा खूपच थंडीगार मिळेल. कूलरची मोटार आणि पंखा व्यवस्थित तपासून घ्या आणि त्याची सर्व्हिसिंग करून घ्या. या गोष्टीचा पर कूलरच्या हवेवर खूपच प्रभाव पडतो. आणि cooler नेहमी अशा ठिकाणी ठेवा की ज्याला बाहेरची हवा खूप सारी मिळेल. बाहेरच्या हवेशिवाय cooler थंडी हवा देऊ शकत नाही. बंद खोलीमध्ये कूलरमुळे दमट वातावरण तयार होते. तुम्ही कूलरच्या वॉटर ट्रेमध्ये जारचं थंडगार पाणी टाका, त्यामुळे तुम्हाला ACपेक्षाही थंडगार हवा कूलरमधून मिळेल. अशा प्रकारे आपण उन्हाळ्यात आपल्या जुन्या कूलरमधूनच ACपेक्षाही थंडगार हवा मिळवू शकतो.